नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, तर काय म्हणताय?
काल माझे हातपाय दुखत होते, आज मम्मीला चक्कर येते बघा.
आज मला चक्कर येते, खूप चक्कर येते. आता कामावरून आली, बाहेर नुसती बसली दोन मिनिटं, इतकी चक्कर आली, काय करा. पण शेवटी आता काय येतील, आता कसं तरी आणि त्यात जीव घाबरा झाला. मग म्हटलं जाऊ दे, बसली बसली बसली. मग म्हटलं आता स्वयंपाक करा. अजून पण कसं तरीच होतंय, स्वयंपाक करते.
आता स्वयंपाक चालू आहे.
कोरड्या गरमी होते की काय माहिती कशाने कोरड्या उलट्या आल्यासारखं होतं.
तर बघा, इथं तर चपातीचं पीठ भिजवलंय, इथं वरणाला आत्ताच फोडणी दिली, इथं भात झालाय, इथं भाजी टाकली. कशाची भाजी मम्मी?
बटाट्याच्या चकत्या आहे, बटाट्याच्या चकत्या करते, भाजीलाच गेली.
तर बघा मित्रांनो, इथं मम्मीने काय भाजी झालती मम्मीला, मम्मीला आता चक्कर येन आपलं भाजी झालती मम्मीची करून.
भाजी झालती मम्मीला,
तर आता काय मम्मीला नाही का लय गरम व्हायला लागलं होतं, बारीक बारीक चक्कर यायला लागली, म्हणून मम्मी गेली फ्रेश हवेत.
चपाती राहिले होते. मग मी काय केलं, पीठ ठेवून दिलं.
फ्रेश हवेत गेली,
पण बघा मित्रांनो, माझे चपाती एवढे मोठे कधीच होत नाहीये.
कंटाळा आला.
आणि किती आहे ना मला चक्कर येते आणि कसं तरी होते, गरमी पायी होते की कसे पायी काही कळत नाही मित्रांनो. चला मी
आणि मम्मी कसं आहे, एकदा फ्रेश हवेत गेली आणि मम्मीला भेटली मैत्रीण, तर मग बोलायचंच नाही, चांगलं तिथं गेला अर्धा एक तास.
मग काय करणार आहे, भारी हवा येते, जीव घाबरतोय माझा. सध्या चक्कर यायला लागली, उन्हाळा सण होईना. आणि काय दिवसभर राब राब काम करायचं आणि जेवायचं नाही तर गडबडीत काम करायचं आणि पाच किलोमीटर रोज चालायचं, काही सोपं आहे का मित्रांनो? आणि
घरातच पाच किलोमीटर झाले बघा.
घरी बाहेर पण सकाळी सहा वाजेपासून जी उभी राहते मी, तर पावणे बारा बारापर्यंत उभी राहते आणि संध्याकाळी दीड तास आणि परत आपल्या आठ तास कंटिन्यू उभं राहून मला काम करावं लागतं. नाही चक्कर येणार तर काय करणार आहे? त्याच्याने लिव जीव लई दमून जातं, मग त्याच्यामुळे खाऊ वाटत नाही काय नाही. हे बघा घामाच्या धारा, कसं घामाच्या धारा.
पहिले तर तवा बाहेर ठेव, पायाला गरम वाफ लागते मला.
हा ना, मी तवा ठेवून येते.
इथं तनिष्का खात होती, ते मम्मीने आज साखर टाकून पुरणपोळी केली ती पिठाची, हाय ना?
करंजी, करंजीची पोळी, साखरची करंजी.
हा, पुरणपोळी.
हा ते का ते का खाऊन घेतलं.
ती म्हणते खाऊन झालं जायला ठेवतात,
इतके आगाऊ आम्हाला सामान ठेवायला लावतो.
साधं इथून हालत पण नाही.
चला तर मित्रांनो, मी आता हात पाय तोंड धुते आणि गाऊन घालते. खूप गरम होते मला, नको नको झाले.